गंगाखेड विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार आदरणीय डॉक्टर रत्नाकररावजी गुट्टे साहेब यांची बहुमताने दुसऱ्यांदा आमदार म्हणून या मतदारसंघात निवड झालेली आहे आणि या दुसऱ्या टर्ममध्ये उद्या होणाऱ्या मंत्रिमंडळामध्ये त्यांची मंत्री म्हणून वर्णी लागावी, काम करण्याची संधी त्यांना मिळावी आणि या परभणी जिल्ह्याचे पालकमंत्री होऊन या मतदारसंघाचं नंदनवन करण्याची संधी आमच्या गुट्टे साहेबाला मिळावी म्हणून या गंगाखेड विधानसभा मतदारसंघातील सर्व जिल्हा परिषद मेंबर, पंचायत समिती मेंबर, सभापती, उपसभापती, सरपंच, पूर्ण या मतदारसंघाचे जेवढे ते चाहता वर्ग त्यांचा आहे, त्यांचे कार्यकर्ते आहेत, त्यांनी मतदान केलंय आणि त्यांच्या मतदानाने गुट्टे साहेब आमदार झालेत. या सर्वांच्या वतीनं मन्नाथ आद्य दैवत आहे आणि या प्रभू मन्नाथाच्या चरणी सर्वांच्या वतीनं मी असा नतमस्तक होतो की या पंचवार्षिक योजनेमध्ये आमच्या आमदार साहेबांना मंत्रिपद मिळावं, पालकमंत्री परभणी जिल्ह्याचे व्हावे आणि गंगाखेडचा विकास करण्यासाठी त्यांना संधी मिळावी अशी सर्वांच्या वतीनं मी म्हणणं.